हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने हुक कसे लावायचे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून अजिबात हुक हलणार वगैरे नाहीत आणि एकदम छान परफेक्टली बसले जाणार आणि कसलंही त्यांना प्रॉब्लेमसुद्धा होणार नाही आणि आपले हुक जे आहेत ते लवकर लूज पडणार नाहीत, निघणारसुद्धा नाही. ब्लाऊज फाटेल शेवटी पण आपले हूक जे आहेत ते अजिबात निघणार नाहीत. तर चला मग आपण स्टार्ट करूया. तर मी त्याच्यासाठी इथे मार्किंग करून घेतले आहे जिथे आपल्या हूक लावायचे आहेत. नंतर मी एक शिलाई मशीनची सुई घेतलेली आहे. त्या सुईनं इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे होल करून घ्यायचं आहे. तर मी दाखवते तसेच. तर सगळ्याला मी अशा प्रकारे होल पाडून घेतलेले आहेत. तर हुक कसे बसवायचे तर मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे थोडंसं मोठं होल झाल्याच्यानंतर इझिली बसलं जातं, पण अगोदर होल जे आहे ते आपल्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला हे करायचं आहे. आणि त्या आपण डायरेक्ट हुक बसवण्यापेक्षा अशा प्रकारे बसवले ना तर क्लायंटचं आपल्याला अजिबात कधीच येणार नाही की हुक निघले म्हणून. असे जर तुम्ही बसवले तर खूप जास्त हुक लूज पडतात आणि मग निघतात. तर या ट्रिकनं जर तुम्ही बसवले तर अजिबात हुक जे आहेत ते निघत नाहीत. तर बघू शकता अशा प्रकारे मी बसवलं आहे. तर तुम्हाला दुसरंसुद्धा ट्राय करायला दाखवत आहे मी. तर काहीच नाही, इझी असं आपल्याला फक्त हुक अशा प्रकारे ठेवायचं आणि त्या हुकाला उलटं करायचं. तर बघू शकता उलटं ठेवून हे अशा प्रकारे बघू बघू शकता अशा प्रकारे. आता याला आपल्याला शिवायचं कसं आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर अगोदर जे आहे ते मी हुक लावून घेते. सर्व सर्व होल जे आहेत ना थोडेसे मोठे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला सोप्या पद्धतीने हुक लावता येतील अशा प्रकारे. खूप छान पद्धत आहे ही आणि सोपीसुद्धा आहे, इझिली तुम्ही करू शकतात.
आणि हूक एकदम परफेक्टली बसले जातात, लूज तर अजिबात पडत नाहीत. अशा प्रकारे बसवल्यानंतर तसेच बसवले तर याला थोडासा वेळ लागतो, जास्तही नाही पण थोडासा वेळ लागतो त्या हूक बसवण्यापेक्षा, कारण की ते डायरेक्टली बसवले जातात पण एकदम लूज पडून जातात. हे जे आहेत तर एकदम परफेक्टली बसले जातात, अजिबात लूज वगैरे पडत नाहीत आणि खूप छान असे बसतात. फिनिशिंगसुद्धा खूप छान येते, कारण की वरतून दोरा दिसत वगैरे नाही, त्यामुळे. आता बघू शकता चार पदरी दोरा करून घेतलेला आहे आणि आपल्याला अशा प्रकारे अगोदर खालच्या साईडनं शिवून घ्यायचं आणि मग नंतर वरतून शिवायचं. बघू शकता अशा प्रकारे. एकदम इझी आणि परफेक्ट ही आपली आयडिया आहे बरं का, खूप छान भन्नाट अशी. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. हे खूप छान असं फिनिशिंग वगैरे सुद्धा येते आणि ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्टली बसला जातो, हुक अजिबात लूज पडत नाही, त्यामुळे ब्लाऊज जिथल्या तिथं राहतो. आणि जास्त करून हेवी साईजच्या कटोरी ब्लाऊजसाठी किंवा मग प्रिन्स असो, हेवी साईज हेवी जर असेल चेस्ट तर लूज पडतो आहे आपल्या हुक, पण अशा प्रकारे बसवल्यानंतर अजिबात हुक वगैरे लूज पडत नाहीत. तर बघू शकता अशा प्रकारे आडा मी दोन पद्धतीने दाखवत आहे, एक ती पद्धत किंवा मग तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकतात. तर तुमचीसुद्धा कोणती पद्धत नवीन असेल तर तीसुद्धा मला नक्कीच कळवा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला नक्कीच सांगा. जर काही चुकत असेल तर ते सुद्धा सांगा, अजिबात राग वगैरे काही नाही. आणि सारखं काही बोलावा म्हणून मी मध्ये थांबत असते किंवा तुम्ही म्हणता सारखंही बडबड बडबड करते असंही म्हणतात, म्हणून मी थोडंसं शांतसुद्धा बसते. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी इथे शिवून होत आहे, माझं बाळ बसलं आहे माझं इथे.
तर अशा प्रकारे इथे फिनिशिंगमध्ये खूप छान असं हे ब्लाऊज आपला तयार होतो. या प्रकारे हूक बसवल्याच्या नंतर तुम्ही कोणत्या पद्धतीने बसवता ते सुद्धा सांगा, किंवा ती सोपी पद्धत किंवा ही सोपी पद्धत आहे ते सुद्धा मला नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाचा हवा आहे ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. Bye.